सुषमाताई, आपल्याला अपडेट मिळाली असेलच, या आरोपीने पोलिसांच्या गोळीतून स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया यावर?
नाही, माझा या सगळ्या गोष्टींवर खरंच विश्वास बसणं जरा कठीण आहे.
बर.
मी आपल्याला आठवण करून दिली पाहिजे की हैदराबादचं जे बलात्कार प्रकरण झालं त्या प्रकरणातील सुद्धा चार आरोपींना एन्काउंटर केलं गेलं आणि ती केस रफादफा झाली, त्याच्या मागे पुढे पुढचा सगळा तपास बंद होऊन गेला.
हम्म
badlapur च्या प्रकरणामध्ये घटना ज्या शाळेत घडली त्या शाळेशी संबंध असणारे आपटे अजूनही फरार आहेत, आपटेला अजूनही अटक झालेली नाही.
हम्म
आणि akshay शिंदेच्या वडील आईने आणि भावाने जो जबाब दिला होता तो जबाब फार महत्वाचा होता. अशा सगळ्या परिस्थितीत काय नेमकं लपवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि कोण कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय? akshay शिंदेने खरंच स्वतःला गोळी झाडून घेतली का, की त्याला गोळी झाडण्यासाठी तेवढं मजबूर केलं गेलं? नेमकं काय, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी सीबीआय इन्क्वायरीची आम्ही मागणी करतोय.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की हा आत्महत्येचा प्रयत्न असू शकत नाही, तर आणखीन काही काळंबेरं आहे याच्यामध्ये, असं म्हणताय तुम्ही, असं सुचवताय?
नाही, मला नाही वाटत असं काही, कारण ज्या पद्धतीने एकूण घटनाक्रम आहे तो घटनाक्रम बघता आणि याच्या आधीच्या घटनांचा मी दाखला आपल्याला देते, मी आपल्याला हैदराबादच्या घटनेचा सुद्धा दाखला देते. आणि मुळात ट्रान्झिट करत असताना तुम्ही इतक्या सहजासहजी शस्त्र त्याच्या हाताला लागतंच कसं काय?
हम्म
ज्या आरोपीच्या हातात बेड्या असतात तो आरोपी आपल्या हातात बेड्या असताना सुद्धा पोलिसांच्या कमरेचं पिस्तूल काढतो आणि स्वतःवर गोळी झाडून घेतो. हे कसं शक्य आहे?
हम्म
हे हे शक्य कसं होतं? काय नेमकं काय गौडबंगाल आहे? म्हणजे पोलीस स्टोरी सांगतायत म्हणून आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवायचा का? साक्षीदार कोण आहे बरं याला?
हम्म
असं कसं?
बरं, म्हणजे काहीतरी लपवण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप आहे तुमचा.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. हे प्रकरण दिसतंय तेवढं सोपं मला अजिबात वाटत नाही.
सुषमाताई, धन्यवाद आपण Pudhari Newsला आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर sushma andhare यांनी शंका व्यक्त केलेली आहे, या प्रकरणामध्ये ट्रान्झिटमध्ये असलेल्या आरोपीच्या हाती पोलिसांचं शस्त्र एवढ्या सहजासहजी लागतंच कसं, त्याने आत्महत्या करेपर्यंत अशी कोणती अपरिहार्यता त्याची होती? जर अंडर ट्रायल असलेला एखादा आरोपी असेल तर अशी कोणती घटना घडली आहे ज्यामुळे त्याला आत्महत्येसारखं पाऊल उचलावं लागतं, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे असं sushma andhare यांनी व्यक्त मत व्यक्त केलेलं आहे आणि या प्रकरणात काळंबेरं असण्याची त्यांनी शंका व्यक्त केलेली आहे.